काय आला येला उग्रस्तो दाने काय झालं आई हेने झाले तसे थोडे हे का हो हे म्हणले सकाळपर्यंत मूर्ती <laughs> आता दिसले होते मग आता म्हणलं सकाळपर्यंत मूर्ती सकाळी बांधू वर काय हरकत का नाही मी गरम करणार आहे वैंगगदिनी टाळ मग इतकं ते लाडू बनले होते ना ते पाका टाकलं होतं ते असं झाले सगळं घट्ट झाले बांधायचे ते थोडं मी गरम पण खाली तर नरम नरमशी गरम केलं बरोबर वरती के के। वरतीच निभर झाले नाही उठायचा मी म्हणलं आता पातळ झाले थोडे ते सकाळी मग काय हरकत नाही येते येते बांधत हो ते पण आता थोडं हे होईल तिला दिदी तिला तुमच्या एक घेऊन जायचंय ना चिवला सांग बरं तुला यायचं ना म्हणा आमची तर मग चप्पल घाल म्हणा अरे मग साखरेचं पाणी सुटलं त्याला उलट गरम केलं गरम करून साखरेच पाणी परत टाकलं जात नाही फक्त गरम केलं बघून सकाळी आठ निपर आत टरलं होत ते दिसतात का

अगं दिवाळीला दिलेच नव्हते म्हणून काढ राहिले त्या विडिओ सगळं घेतले खायसाठी येऊन खाईल काढ राहिले पाडल त्या भाषे आमच्या लाडूसाठी एवढं भाडायला पोहे काय करते डायरेक्ट साहेब पक मला भूक लागली

खाऊन घ्या इतच बशा अगं मम्मी इथं यायची आंघोळ करते तोंड धुईला गेली मम्मी ने? ने? हो तो ना। तू नको घेऊ बाय तर ते दादा कश खातोय दादा कश खोय बघ येऊ तू खाय हा फेकून नको देवा कुणी दिलं आईनी कोणी कोणी आणलं ते आईने आणलं का